नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं Kokani kitchen By Anita मध्ये स्वागत आहे. तर आज आम्ही बनवणार आहोत मुठली. चला तर मग मुठली करायला सुरुवात करून घेऊया. सगळ्यात अगोदर तांदळाचे पीठ मळून घेऊया. तांदळाच्या पिठात सर्वात अगोदर चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि ते बऱ्यापैकी एकजीव करून घेऊया. एकजीव झाल्यानंतर गरम पाण्याने हे पीठ मळून घेऊया. हे पीठ मळण्यासाठी गरम पाणीच यूज करायला पाहिजे. आणि हे पीठ मी आता घट्ट मळून घेते. मळून झाल्यानंतर या पिठाचे मध्यम आकाराचे गोळे करून घेऊया. गोळा तयार करून झाल्यानंतर त्याच्यामध्ये होल करून घेऊया सारण भरण्यासाठी. आता या होलमध्ये सारण भरून घेऊया. हे सारण मी खोबरे आणि गुळाचं केलेलं आहे. खोबऱ्यामध्ये गूळ घालून ते 5 ते 6 मिनटं गॅसवरती परतून घ्या आणि त्याच्यामध्ये वेलची पूड घाला, म्हणजे सारण तयार होऊन जाईल. मग आता सारण भरून झाल्यानंतर अशा प्रकारे हा गोळा बंद करून घ्या. हा गोळा गोल नाही करायचा, थोडासा लांबट करायचा अंड्याच्या आकारामध्ये. आता मी हे सर्व गोळे तयार करून घेते. तर दुसरीकडे मी हे पाणी उकळायला ठेवलेलं. आता हे पाणी उकळून झालं आहे, तर याच्यामध्ये सर्वात अगोदर आम्ही मीठ ॲड करून घेऊया आणि याच्यामध्ये आम्ही तयार केलेले मुठली ॲड करून घेऊया. आता हे मुठले 15 ते 20 मिनटे उकडायला ठेवूया. अधूनमधून चमचा घालून ही मुठली चेक करत राहा, नाहीतर ती मुठली खाली भांड्याला चिकटणार. चला तर आता 20 मिनिटानंतर आमची मुठली रेडी झाली. तर ही कट करून आम्ही गरम गरम सर्व करून घेऊया. ही मुठली तांदळाच्या पिठापासून बनवल्या असल्या कारणामुळे हलकी आणि पचायला सोपी जातात. तुम्ही पण ही मुठली नक्की ट्राय करा आणि तुमचा अनुभव मला कमेंटमध्ये शेअर करा. अशा प्रकारे नवनवीन रेसिपीसाठी Kokani kitchen By Anita ला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.